माझ्यासाठी एक दिशादर्शक शब्द ठरला तो स्टीफन हॉकिंग्सचा, की बेबी युनिव्हर्स मला आता केलं पाहिजे. की या कालखंडात, इतका चक्रावून टाकणाऱ्या कालखंडात, रोज टी व्ही आहे, चॅनल्स आहेत, बदा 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 माहितीचा प्रचंड ओघ आहे, त्याच्यामध्ये मी करू काय? पेपर उघडला, टी व्ही लावला, बातम्या बघितल्या, राजकारण बघितलं की मन अत्यंत आपलं निराश होतं, उदास होतं. मग आपण करावं काय? तर काम तर करायचं आहे, पण मग असं विश्व बेबी युनिव्हर्स तयार करूयात की ज्याच्यामध्ये मला शांतपणा लाभेल आणि मी काम करेन. आणि आपण जसे स्ट्रोक बदलतात, गांगुलीनी तेंडुलकरांनी स्ट्रोक बदलले, शेवटी शेवटी फील्डवर उभे होते पण स्ट्रोक बदलून त्यांनी उभ्या जागेवरनं सेंच फोर मारणं, सिक्स मारणं आणि सेंचुरी मारण्याचं ठरवलं. तसंच काहीसं आता आम्ही असं ठरवलं की मी इथेच उभा राहीन, मी नाटकामधल्या अनेक गोष्टी करीन, काही लोकांपर्यंत मी जाईन, कार्यशाळा घेईन, त्याच्यातनं नवीन लोकं, नव्या ऊर्जेची माणसं तयार करीन. हे माझं आता जास्त काम आहे.